आदिम समाजासाठी काम करणाऱ्या सूर झलकारी कातकरी महासंघाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश करत संघटना शिवसेनेत विलीन केली. शिवसेना शिंदे गटाचे पालघरचे आमदार राजेंद्र गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत डहाणूच्या कासा येथे हा पक्षप्रवेश पार पडला. यावेळी सूर झलकारी कातकरी महासंघाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामामुळे प्रेरित होऊन संघटना शिवसेनेत विलीन करत महासंघाचे अध्यक्ष यांनी सांगितले. तर या संघटनेच्या विलिनीकरणामुळे शिवसेनेला पालघरसह आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये आपली स्वतःची ताकद निर्माण करण्यात मोठी मदत होईल, असा विश्वास देखील आमदार गावित यांनी व्यक्त केला. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षांपासून आदिम समाजासाठी सूर झलकारी कातकरी महासंघ काम करत आहे आणि हा महासंघ आता शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश करत विलीन झाला आहे.
सूर झलकारी कातकरी महासंघाने ॲक्च्युली या संघटनेचा कुठल्याही राजकीय पक्षाशी काही संबंध नव्हता, परंतु गेल्या 2004पासून या ठिकाणी मी एक आमदार आणि खासदार आणि मंत्री असताना या भागातील कातकरी बांधव हा एक आदिम जमात म्हणून त्या ठिकाणी मोडला जातो. कोलाम आणि माडिया आणि कातकरी हे तीन समाज हळूहळू यांचे अस्तित्व संपत चाललेलं आहे आणि म्हणून राज्य आणि केंद्र सरकारने खऱ्या अर्थाने या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. परंतु या भागाचा आमदार म्हणून, या भागाचा खासदार म्हणून या ठिकाणी ह्या कातकरी बांधवांचं कुपोषण आणि स्थलांतर कशा पद्धतीने थांबवता येईल यासाठी या ठिकाणी मी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि त्याच्या परिणामस्वरूप या ठिकाणी संघटनेचे अध्यक्ष रमेशदादा सावरा आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि त्यांनी सांगितले की आम्ही या ठिकाणी शिवसेनेमध्ये आम्ही प्रवेश करतो आहोत आणि या बांधवांचा या झुलकारी कातकरी महासंघाचा प्रवेश झाल्यानंतर निश्चितच या पालघर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी शिवसेनेचे जे वर्चस्व आहे हे निश्चितच इतर पक्षांपेक्षा आघाडीवर राहील. आणि मला आशा आहे की या समाजाच्या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की या समाजाला मुख्य प्रवाहात आणणं आणि म्हणून त्यांचे एक शेळी मेंढी पालनापासून त्यांच्या वेगवेगळे जे आपले प्रकल्प आहेत ते प्रकल्प राबवून यांचं स्थलांतर आणि कुपोषण कशा पद्धतीने थांबवता येईल यासाठी निश्चितच या भागाचा आमदार म्हणून मी प्रामाणिकपणे माझा मी प्रयत्न करेन आणि या संघटनेच्या शिवसेने प्रवेशाने निश्चितच शिवसेनेची ताकद वाढलेली आहे.